उत्तर प्रदेशातल्या हाथरस इथं एक दुर्घटना घडली, ज्यात शेकडो जीव गेले. हा कार्यक्रम ज्या भोलेबाबाचा होता तो bhole baba आणि या कार्यक्रमाचा आयोजक अजूनही फरार आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पण आता या भोलेबाबाबद्दल आणि त्यानं केलेल्या चमत्कारांबद्दल नवनवीन खुलासे समोर आलेत. सत्संग कार्यक्रमात झालेल्या चेंगराचेंगरीत इतके लोक मृत्युमुखी पडूनही bhole baba अजूनही समोर का आलेला नाही? कोट्यवधींची संपत्ती असलेला हा bhole baba लोकांचा गुरु कसा झाला? इतक्या मृत्यूनंतरही त्याच्यावर गुन्हा का दाखल नाहीये? असे अनेक प्रश्न आता समोर येत आहेत. याबद्दलची माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat.com. मंगळवार 2 जुलै उत्तर प्रदेशातल्या हाथरस जिल्ह्यातल्या सिकंदरा राऊ परिसरातल्या फुलराई गावात एक सत्संग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नारायण साकर हरी उर्फ bhole baba हा अशा कार्यक्रमात कथाकथन करतो ही माहिती आता समोर आली आहे. त्याचा अनुयायी वर्गही मोठा आहे. अशाच एका कार्यक्रमात नुकतीच एक दुर्घटना घडली, ज्यात 122 जणांचा मृत्यू झाला. या कार्यक्रमात नेमकं काय झालं ते पाहूया. फुलराई गावातला हा कार्यक्रम आटोपून bhole baba बाहेर जायला निघाला तेव्हा त्याच्या जाणाऱ्या गाडीच्या मागे भक्त धावायला लागले. ते भोलेबाबाचा आशीर्वाद म्हणून जमिनीवरची धूळ उचलायला. पण एका पाठोपाठ एक आलेल्या भक्तांना सुरक्षा कर्मचारी म्हणजे सेवेकरांनी मागे ढकललं, ज्यामुळं अनेक जण एकमेकांच्या अंगावर पडले आणि सुरू झाली प्रचंड चेंगराचेंगरी आणि धावपळ. यातच महिला, लहान मुलं, पुरुष अशा शेकडोंचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणात आतापर्यंत 6 जणांना अटक झाली आहे. उत्तर प्रदेशातल्या हाथरस इथं सत्संगाच्या कार्यक्रमस्थळी सेवेकरी म्हणून काम करणाऱ्या 2 महिलांसह 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींमध्ये 4 पुरुष तर 2 महिलांचा समावेश आहे. राम लडाईत, उपेंद्र यादव, मेघ सिंग, मुकेश कुमार यांच्यासह मंजू यादव आणि मंजू देवी या महिलांनाही पोलिसांनी अटक केली आहे. या सत्संगाला 80,000 लोकांनी उपस्थित राहण्याची परवानगी प्रशासनाने दिली होती, पण प्रत्यक्षात 2.5 लाख लोक हजर राहिले असं पोलिसांनी दाखल केलेल्या FIR मध्ये म्हटलंय. या कार्यक्रमाचा आयोजक हा भोलेबाबाचा मुख्य सेवेकरी होता. देवप्रकाश मधुकर असं त्याचं नाव आहे. तो सध्या फरार आहे. देवप्रकाश हा हाथरसच्या सिकंदरा राऊ इथला रहिवासी आहे. तो भोलेबाबाचा निकटवर्तीय आहे. त्याचं घर सध्या बंद आहे. तो त्याच्या कुटुंबासह फरार झालाय असं सांगण्यात येत आहे. त्याला पकडून देणाऱ्याला पोलिसांनी 1 लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर केलंय. घटना घडली त्या दिवशी म्हणजे 2 जुलैला रात्री FIR नोंदवला गेला, ज्यात देवप्रकाशवर गुन्हा दाखल झालाय. पण त्यात भोलेबाबाचं नाव नाहीये, ज्यावरूनही अनेकांनी संताप व्यक्त केलाय. देवप्रकाशच्या अटकेनंतर यात अधिक खुलासे होण्याची शक्यता आहे. त्यानंतर भोलेबाबाची चौकशी केली जाणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. पोलिसांकडून भोलेबाबाचा तसंच देवप्रकाशचा गुन्हेगारी प्रकरणांमध्ये काही सहभाग होता का याचा तपास सुरू आहे. तर भोलेबाबानं आपल्या वकिलांमार्फत एक निवेदन जारी केलंय, ज्यात या कार्यक्रमाबाबत स्पष्टीकरण देत घडलेल्या घटनेबाबत दुःख व्यक्त केलंय.
या निवेदनात म्हटलंय की आम्ही मृतांच्या कुटुंबियांप्रती तीव्र संवेदना व्यक्त करतो आणि जखमी लोक लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करतो. चेंगराचेंगरीसाठी जबाबदार असलेल्या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ वकील डॉक्टर AP सिंह यांना नेमण्यात आलंय. आपण 2 जुलैला हाथरसमधल्या फुलरई इथं आयोजित करण्यात आलेल्या सत्संगाच्या कार्यक्रमातून खूप आधीच निघून गेलो होतो, असं स्पष्टीकरण भोलेबाबानं या निवेदनात दिलंय. आता पाहूया हा bhole baba सामान्य माणूस ते गुरु कसा झाला. नारायण साकार हरी उर्फ bhole baba उर्फ विश्वहरी हा व्यक्ती गेल्या काही वर्षात गुरु म्हणून प्रसिद्धीला आला. भोलेबाबाचं मूळ नाव सूरजपाल सिंह आहे. तो कासगंज इथल्या पटियालाचा रहिवासी आहे. bhole baba पूर्वी पोलीस खात्यात हवालदार म्हणून नोकरी करायचा. काही वर्षांपूर्वी पोलीस हवालदाराची नोकरी सोडून भोलेबाबानं सत्संग कार्यक्रम सुरू केले अशी माहिती समोर येते. याबाबत भोलेबाबाच्या शेजारी राहणारे जगदीश चंद्र यांनी दिलेली माहिती धक्कादायक आहे. जगदीश चंद्र हे bhole baba राहतो त्या केदारनगर इथं राहतात. ते सांगतात की 25 वर्षांपूर्वी नारायण साकार हरी या व्यक्तीनं आमच्या शेजारी सत्संग कार्यक्रम सुरू केला. सुरुवातीला आजूबाजूच्या भागातल्या महिला या कार्यक्रमाला यायच्या. देणगी गोळा करून आणि मदत करून त्यांनी प्रत्येक ठिकाणी आपला प्रभाव निर्माण केला. त्यामुळे दूरवरूनही अनुयायी येऊ लागले. नारायण साकार हरी यांचे शेजारी साबीर चौधरी यांनी सांगितलं की 30 वर्षांपूर्वीपर्यंत ते सामान्य माणसांप्रमाणे जगत होते. 2000 नंतर bhole baba इथं आले नाहीत. इथं दर्शनासाठी दूरवरून अनुयायी येतात असं चौधरी म्हणतात. ते पुढे असंही म्हणाले की दूरच्या भागातून येणाऱ्या अनुयायांची पहाटे 4 वाजल्यापासूनच गर्दी जमू लागते. तर गगन आणि विकी या परिसरातील नागरिकांनी सांगितलं की आम्हाला कोणताही चमत्कार दिसलेला नाहीये, मात्र दर मंगळवारी इथं जास्त गर्दी असते. साबीर चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार भोलेबाबांनी त्यांच्या एका नातेवाईकाची मुलगी स्नेहलता हिला दत्तक घेतलं होतं. 24 वर्षांपूर्वी तिचा मृत्यू झाला. त्यानंतर 2 दिवस मृतदेह इथं ठेवण्यात आला होता. भक्तांनी घोषणाबाजी करत बाबांना मुलीला पुन्हा जिवंत करायला सांगितलं. नंतर बाबांनी मृतदेह नेला, तिथं तिला जिवंत करण्यासाठी जप सुरू केला. तेव्हा हजारोंचा जमाव तिथं जमला होता. जयपूर महामार्गावर अभुआपुरा इथं नारायण साकार विश्वहरी चॅरिटेबल ट्रस्टचा आश्रम आहे. गेल्या वर्षीच त्याची खरेदी करण्यात आली होती. आश्रमाच्या गेटवर रोज दर्शनासाठी अनुयायी येत असतात. 2019 मध्ये किरावलीच्या नागला भरंगपूर विधापूर गावात भोलेबाबांचा सत्संग 15 दिवस होता. सत्संग ऐकण्यासाठी लोक मोठ्या संख्येने येत असत अशी माहितीही आता समोर आली आहे. दरम्यान 25 वर्षांपूर्वी एका मृत्यू झालेल्या मुलीला जिवंत केल्याचा दावा केल्याप्रकरणी भोलेबाबाला अटकही करण्यात आली होती अशी माहितीही समोर आली आहे. डिसेंबर 2000 मध्ये भोलेबाबाला 6 जणांसह अटक करण्यात आली होती. तेव्हा त्याच्या अनुयायांनी स्मशानभूमीतच गोंधळ केला होता. पोलिसांनी बळाचा वापर करून काही लोकांना अटकही केली होती. याबाबत प्रत्यक्षदर्शी पंकजनं दिलेल्या माहितीनुसार bhole baba यांना मूल नाहीये म्हणून कॅन्सरग्रस्त भाचीला त्यानं दत्तक घेतलं. बेशुद्ध मुलीला चमत्कारिकरित्या बरं करण्याचा भोलेबाबानं दावा केला होता, पण त्या मुलीचा मृत्यू झाला. हीच ती मुलगी जिला त्यानं दत्तक घेतलं होतं. या प्रकरणात पोलिसांनी भोलेबाबाला अटक केली, पण पुराव्याअभावी त्याची निर्दोष मुक्तता झाली.
दरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सत्संग कार्यक्रमात घडलेल्या या दुर्घटनेमागे मोठा कट असण्याची शक्यता नाकारता येत नाही असं म्हटलं होतं. चौकशी समिती आपला अहवाल 2 महिन्यात सरकारला सादर करणार आहे. योगी आदित्यनाथ यांनी जखमींची भेट घेऊन त्यांची विचारपूस देखील केलेली आहे. या दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा हा 122 पर्यंत गेलाय. या सर्व 122 लोकांच्या मृतदेहांची ओळख पटलेली आहे. जिल्हाधिकारी आशिष कुमार यांनी गुरुवारी ही माहिती दिली आहे. हे मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेत. तर या दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांमध्ये 106 जण हे उत्तर प्रदेशच्या 17 जिल्ह्यांचे रहिवासी आहेत, तर बाकीचे लोक देशाच्या विविध राज्यातले रहिवासी आहेत. मृतांच्या नातेवाईकांना केंद्र आणि राज्य सरकार मिळून भरपाई देणार आहेत. या अपघातात 38 जण जखमी झाले, त्यांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपयांची नुकसान भरपाई देणार असल्याचं सांगितलंय. दरम्यान लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी उत्तर प्रदेशातील हाथरस इथं भेट दिली आहे. यावेळी राहुल गांधी यांनी हाथरस दौऱ्यादरम्यान दुर्घटनेत जखमी झालेले लोक आणि मृतांचे नातेवाईक यांच्याशी संवाद साधला. गरीब लोकांचा जीव गेल्यानं अधिकाधिक भरपाई मिळावी अशी मागणी राहुल गांधी यांनी केली आहे.
की बात है, बहुत परिवारों को नुकसान हुआ है, काफ़ी लोगों की मृत्यु हुई है, तो दुख की बात है। मैं इसको राजनीतिक प्रिज्म से नहीं कहना चाहता हूँ, मगर प्रशासन की कमी तो है जी और गलतियां तो हुई हैं, तो ये पता लगाना चाहिए।
मैडम, फोन थोड़ा साइड करिए।
और शायद सबसे ज़रूरी बात कि कॉम्पनसेशन सही मिलना चाहिए क्योंकि ये गरीब परिवार है
जी। जी जी हाँ।
और मुश्किल का समय है इनके लिए, तो कॉम्पनसेशन ज़्यादा से ज़्यादा। और मैं यूपी के चीफ मिनिस्टर से विनती करता हूँ कि दिल खोल के कॉम्पनसेशन करें।
फरार असलेला bhole baba आणि त्याचा मुख्य सेवेकरी देवप्रकाश याच्या शोधासाठी पोलीस प्रयत्न करतायत. पण समाजात अशा बाबांप्रती असलेली भाविकांची निष्ठा जर जीवघेणी ठरत असेल तर लोकांनीही आपल्या श्रद्धेच्या मर्यादा ओळखायला हव्यात अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.